नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आपण पाहत आहोत गुरुचे होणारे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव या शृंखलेमध्ये आज त्याचा दुसरा भाग. आणि आजच्या भागामध्ये आपण वृषभ रास आणि वृषभ लग्नांच्या जातकांसाठी गुरुचे हे गोचर भ्रमण कसे व्यतीत होणार आहे याविषयीची ज्योतिषीय चर्चा पाहणार आहोत. गुरु, शनी, राहू, केतू हे ग्रह एका राशीमध्ये मोठ्या कालखंडासाठी वास्तव्यास असतात आणि हे ग्रह मानवी जीवनावर तसेच मेदिनीय जीवनावर सुद्धा परिणाम दाखवत असतात आणि म्हणूनच यांचे राशीफल आणि राशी परिवर्तन पाहताना आपली चंद्रराशी आणि आपली लग्नराशी अशा दोनही राशीनुसार पाहणे हे महत्त्वाचे ठरते. दिनांक 14 May 2025 रोजी सर्व ग्रहांमध्ये सर्वाधिक शुभ असलेला गुरुग्रह आपली सध्याची वृषभ राशी सोडून मिथुन राशीमध्ये प्रवेश करणार आहे. गुरु हा ग्रह एका राशीमध्ये साधारणतः 13 महिन्यांसाठी वास्तव्यास असतो, परंतु सध्याचा हा गुरु मात्र अतिचार गतीत असल्याने या गुरुची स्थिती सुद्धा बदलत राहणारी असणार आहे. 14 May 2025 रोजी मिथुन राशीमध्ये परिवर्तित झालेला हा गुरु दिनांक 18 ऑक्टोबर 2025 रोजी आपल्या अतिचार गतीने पुढील राशीत अर्थात कर्क राशीत प्रवेश करणार आहे. कर्क रास ही गुरुची उच्च रास आहे. अतिचारी असलेला हा गुरु कोरोना काळात देखील अतिचारी स्थितीत होता, त्यावेळेस त्याचे झालेले परिणाम हे सर्व जगाने पाहिलेले आहे. सध्या सुद्धा हा गुरु पुढील 7 वर्षांसाठी अतिचारी गतीत असणार आहे आणि म्हणूनच गुरुचे होणारे हे राशी परिवर्तन सुद्धा प्रत्येक जातकांसाठी आणि मेदिनीय ज्योतिषाचा अभ्यास करणाऱ्यांसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचा असा असणार आहे. 14 May 2025 रोजी मिथुन राशीत प्रवेश केल्यानंतर हा गुरु आपल्या अतिचारी गतीने 18 ऑक्टोबर 2025 रोजी पुढील राशीमध्ये म्हणजे कर्क राशीमध्ये प्रवेश करणार आहे. कर्क ही रास गुरुची उच्च रास आहे आणि येथे त्याचे वास्तव्य 11 नोव्हेंबर 2025 पर्यंत असणार आहे आणि त्यानंतर 11 नोव्हेंबर 2025 मध्येच कर्क राशीमध्ये हा गुरु वक्री अवस्थेत जाणार आहे आणि दिनांक 5 डिसेंबर 2025 रोजी हा गुरु वक्री अवस्थेतच मिथुन राशीमध्ये पुन्हा प्रवेश करणार आहे आणि त्यानंतर दिनांक 11 मार्च 2026 रोजी गुरु हा ग्रह मिथुन राशीमध्ये वक्री अवस्थेतून मार्गी होणार आहे आणि या मार्गी अवस्थेतच दिनांक 2 जून 2026 रोजी तो पुन्हा कर्क राशीमध्ये म्हणजे आपल्या उच्च राशीमध्ये असणार आहे. असा हा अतिचारी स्थितीत असलेला गुरु वृषभ राशीच्या जातकांसाठी कशा प्रकारे व्यतीत होणार आहे याची आज आपण ज्योतिषीय चर्चा ही थोडक्यात पाहणार आहोत.
वृषभ राशीच्या जातकांच्या आणि वृषभ लग्न असणाऱ्या जातकांसाठी गुरु हा ग्रह अष्टमेश आणि लाभेश असून तो द्वितीय भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. गुरु हा ग्रह सर्वाधिक शुभ ग्रह मानला जातो आणि गुरुची दृष्टी ही अमृतमयी दृष्टी मानली जाते. गुरु हा ग्रह धनाचा देखील कारक आहे आणि द्वितीय भाव हा धनाचा भाव आहे. त्यामुळे वृषभ राशीच्या जातकांसाठी गुरुचे हे गोचरीचे भ्रमण महाधनी योगाची निर्मिती करत आहे. हा कालखंड तुमच्यासाठी तुमच्या बौद्धिक क्षमतेचा पुरेपूर वापर करून त्यायोगे आपली आर्थिक स्थिती आणि कार्यक्षेत्र मजबूत करण्यासाठीचा आहे. जर मेहनतीने काम केलेस तर हा गुरु तुम्हाला अनुकूल सिद्ध होण्यास नक्कीच मदत मिळणार आहे. आणि त्याचबरोबर अचानक लाभाचे योग देखील वृषभ रास आणि वृषभ लग्न असणाऱ्या जातकांसाठी हा गुरु घेऊन येत आहे. आणि त्याचबरोबर ज्यांना गूढ ज्ञान संपादन करण्याची आवड आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा गुरु अनुकूलता घेऊन येत आहे. नियोजनपूर्वक कार्य केल्यास हा ग्रहमान तुम्हाला शुभदायी ठरण्यास नक्कीच मदत मिळणार आहे. हा काळ तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला अनुकूलता मिळवून देणार आहे. या काळामध्ये तुम्ही स्वतःला न्याय देऊ शकणार आहात. आर्थिकदृष्ट्या विचार करता, फायनान्शियलदृष्ट्या विचार करता गुरुचे हे गोचरीचे भ्रमण तुमच्यासाठी अनुकूलच असणार आहे. कारण द्वितीय भावामध्ये गोचर करणाऱ्या या गुरुची दृष्टी तुमच्यासाठी षष्ठ भावावर, अष्टम भावावर आणि दशम भावावर पडत आहे. षष्ठ भाव हा कर्मभावाचा दशम भाव आहे आणि म्हणूनच स्पर्धा परीक्षा किंवा नोकरीमध्ये पदोन्नतीसाठी हा गुरु तुम्हाला लाभदायी सिद्ध होण्यास मदत करणार आहे. त्याचबरोबर अष्टम भाव हा गूढ भाव आहे. हा भाव तुमच्यासाठी अचानक धनलाभाचे योग देखील घेऊन येत आहे. आणि त्याचबरोबर ज्यांना गूढ ज्ञानाची इच्छा आहे अशांसाठी सुद्धा हा गुरु तुमच्यासाठी लाभप्रद सिद्ध होणार आहे. आर्थिकदृष्ट्या विचार करता, फायनान्शियलदृष्ट्या विचार करता वृषभ राशीच्या जातकांसाठी हा गुरु तुमच्यासाठी अनुकूलता घेऊन येत आहे. आणि हा गुरु तुमच्यासाठी कमाईचे एकापेक्षा अनेक मार्ग हे उपलब्ध करून देणार आहे. नवीन जॉब स्वीकारण्यासाठी सुद्धा हा कालखंड तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे. आणि एकापेक्षा अनेक कामातून तुम्हाला धनलाभ होताना दिसत आहे. गुंतवणूक मात्र विचारपूर्वक करणे हे सुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. शक्यतो लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट ही तुमच्यासाठी फायदेशीर असणार आहे, परंतु त्यासाठी योग्य व्यक्तीचा सल्ला सुद्धा तुम्हाला उपयोगी पडणार आहे. द्वितीय भाव हा जसा धनाचा भाव आहे तसाच तो वाणीचा देखील भाव आहे. त्यामुळे वाणी भावामध्ये असलेला हा गुरु तुमची वाणी सुद्धा प्रभावी करणार आहे आणि याचाच फायदा तुम्ही घेऊन तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये तुमचा वेगळा असा ठसा उमटवण्यात तुम्ही यशस्वी होणार आहात. या काळामध्ये तुम्ही नवीन योजना सुद्धा राबवू शकतात आणि त्यामध्ये सुद्धा तुम्हाला यश मिळताना दिसत आहे. व्यापाऱ्यांसाठी हा कालखंड आणि व्यापारारंभ आणि व्यापार वृद्धी करणाऱ्यांसाठी सुद्धा हा कालखंड तुम्हाला अनुकूलता घेऊन येणार आहे. परंतु गुरु हा ग्रह अहंकाराचा सुद्धा कारक आहे आणि म्हणूनच वृषभ रास आणि वृषभ लग्न असणाऱ्या जातकांनी आपल्या अहंकारावर नियंत्रण ठेवणे हे सुद्धा गरजेचे असणार आहे. पारिवारिक सौख्याचा विचार करता घरातील ज्येष्ठांचा सहयोग तुम्हाला या कालखंडामध्ये लाभताना दिसून येत आहे आणि तुम्हाला तुमच्या आई किंवा वडिलांच्या स्वास्थ्याची काळजी करायला लावणारा सुद्धा हा कालखंड असू शकतो. ज्यांना पैतृक संपत्तीचे विभाजन करण्याचे आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा गुरु अनुकूलता घेऊन येत आहे. पैतृक संपत्तीचे विभाजन करणार असाल तर त्यासाठी विचार करण्यास ही एक योग्य वेळ आहे. घरामध्ये शुभ कार्य सुद्धा होताना दिसून येत आहे आणि प्रेमी जनांचा विचार करता सुद्धा त्यांच्यासाठी हा कालखंड अनुकूल आहे, परंतु त्यांनी आपल्या वाणीवर आणि अहंकारयुक्त वाणीवर नियंत्रण ठेवणे हे गरजेचे असणार आहे आणि कोणताही निर्णय त्यांनी घाईगडबडीत घेऊ नये. पारिवारिक सौख्य चांगले आहे आणि विवाहाचे प्रस्ताव सुद्धा विवाहेच्छुक तरुण तरुणींसाठी येताना दिसत आहेत. दाम्पत्य जीवन सुद्धा अनुकूल असलेले दिसून येत आहे. छोट्या मोठ्या कुरबुरी दाम्पत्य जीवन असू शकतात, परंतु त्याचा फारसा दुष्परिणाम हा तुमच्या दाम्पत्य जीवनावर होताना दिसत नाही. विद्यार्थी वर्गांचा विचार करता विद्यार्थी वर्गासाठी सुद्धा गुरुचे हे गोचरीचे भ्रमण तुमच्यासाठी अनुकूलता घेऊन येत आहे. बँकिंग, मार्केटिंग आणि भाषाविषयक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा गुरु तुमच्यासाठी अनुकूल आहे. विद्यार्थ्यांचे मन सुद्धा त्यांच्या अभ्यासामध्ये लागणार आहे. जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा गुरु यश घेऊन येताना दिसत आहे. आणि वृषभ रास आणि वृषभ लग्नांच्या जातकांच्या स्वास्थ्याचा विचार करता ज्यांना घसा किंवा गळा या संबंधीने आधीपासूनच काही विकार आहेत त्यांनी आपल्या स्वास्थ्याची विशेष काळजी घेणे हे आवश्यक असणार आहे आणि त्यांनी सात्विक भोजनाचा लाभ घेणे हे सुद्धा त्यांच्यासाठी अगत्याचे असणार आहे. ज्या वृषभ राशीच्या जातकांना गुरुची महादशा सुरू आहे आणि ज्यांचा गुरु मूळ कुंडलीमध्ये शुभ स्थितीत आहे त्यांना गुरुचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल सिद्ध ठरणार आहे. परंतु ज्यांना कुंडलीमध्ये मूळ कुंडलीत गुरु अशुभ स्थितीत आहे आणि अशा वेळी गुरुची जर महादशा सुद्धा सुरू आहे तर अशा जातकांसाठी गुरुचे हे गोचरीचे भ्रमण मध्यम शुभ फलदायक ठरणार आहे आणि त्यांनी गुरुची अनुकूल अनुकूलता प्राप्त करून घेण्यासाठी गुरुच्या बीजमंत्राचा जप करणे किंवा श्रीहरी विष्णूंची किंवा दत्तात्रयांची उपासना करणे त्यांच्यासाठी श्रेष्ठस्तम असणार आहे. गाईला प्रत्येक गुरुवारी गूळ खाऊ घालणे हे सुद्धा वृषभ राशीच्या जातकांसाठी त्यांना गुरुचे शुभत्व मिळवून देण्यास मदत करणारे असणार आहे. प्रत्येक गुरुवारी पिवळ्या वस्तूंचे दान हे सुद्धा तुम्हाला त्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. त्यासाठी पिवळी फळे म्हणजे जशी केळी तत्सम पदार्थांचे दान तुम्ही करू शकता. त्याचबरोबर गूळ आणि फुटाणे यांचे सुद्धा दान तुम्ही गुरुवारी करू शकता. त्यायोगे गुरुचे अशुभत्व तुमच्यात कमी होण्यासाठी मदत मिळणार आहे आणि गुरुचे शुभ फळ मिळण्यास तुम्हाला नक्कीच हातभार लागणार आहे. अशा रीतीने आज आपण गुरुचे राशी परिवर्तन आणि त्याचा वृषभ रास आणि वृषभ लग्नांच्या जातकांवर होणारा परिणाम याची ज्योतिषीय माहिती जाणून घेतलेली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन धार्मिक आणि ज्योतिषविषयक माहितीकरता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करावे. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया मिथुन राशीच्या जातकांसाठी गुरुचे गोचर भ्रमण कसे असणार आहे याविषयीची चर्चा घेऊन. तोपर्यंत नमस्कार.